स्ट्राईक रोटेट होते, रन चालू राहते.
पहिला चेंडू, दुसऱ्या राऊंडचा हा तिसरा सामना आणि या सामन्याचा हा पहिला चेंडू. विराज आहे स्ट्राईकला, स्ट्राईकला आहे तो हर्षद आणि हा पहिला सौरभ गौरवचा हा पहिला चेंडू. याच्या आधीचा चेंडू वाईड होता. पहिला चेंडू गौरव याचा, स्ट्राईकला आहे तो विराज. यावेळी मात्र एकदम ब्लॉक होल मध्ये टाकलेला हा चेंडू, यॉर्कर लेंथ, जबरदस्त असा चेंडू, ऑलमोस्ट अनप्लेएबल डिलिव्हरी म्हणू शकतो आपण.
चल बरं, चल रन रन
एक रन, एक रन. संघाची धावसंख्या होते, टोटल धावसंख्या होते 2. दरम्यान पुढचा चेंडू,
शॉट आहे, चल रन चालू, रन चालू होते.
गौरव याचा आणि डायरेक्ट हिटची संधी, पण बॅट्समन पोहोचलेला आहे.
नशीब नशीब.
थोडीशी स्लो अशी सुरुवात आपण म्हणू शकतो या सामन्याची.
चालेल, उभा राहा फक्त. काय स्लो नाही, बरोबर आहे.
शिपोशी संघाला धावगती वाढवावी लागेल.
शांततेत चालू राहते रे.
पुढचा चेंडू गौरव याचा. यावेळी मात्र नो बॉलचा इशारा अंपायर संचित यांच्याकडून आणि पाहूया किती धावा मिळतात.
मस्त मस्त.
त्यानंतर पाहूया पुढील चेंडू, पुढील चेंडू आणि यावेळी मात्र मागे गेलेला चेंडू, पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर आणि गौरव याचा. स्ट्राईकला आहे पुन्हा एकदा लेफ्ट हँडेड बॅट्समन विराज.
माझा कोणाकडे फोन आहे?
पाहूया विराज आपल्या संघाला किती स्कोर पर्यंत घेऊन जातो या 2 षटकांच्या सामन्यामध्ये. पुढचा चेंडू आणि यावेळी मात्र समोर मारलेला चेंडू हातात आहे बॉलरच्या आणि अपील केलेला आहे, पण पंचांनी ते फेटाळून लावलेलं आहे आणि
चल हा,
हे पुढे.
संघाची धावसंख्या आहे.
अजून 3 पाहिजे फक्त बोल बस.
दरम्यान पुढील चेंडू गौरव याचा. पाहूया विराज याला पुढील चेंडू गौरव याचा आणि यावेळी पुन्हा एकदा ब्लॉक होलवर टाकलेला चेंडू, पण लेग साईडला तिथे कोणी नाही आहे, त्यामुळे 2 धावा मिळतील सहज.
बरोबर आहे, चल चल चल, 2 काढ, दुसरी घे, दुसरी घे. हा बरोबर आहे रे,
त्याचबरोबर संघाची धावसंख्या होईल 9.
पण नको, बरोबर आहे, बरोबर आहे
Last 1 ball to go. पाहूया या चेंडूवर किती धावा मिळवण्यात यश मिळवतो तो विराज.
चालू चाललंय, बरोबर आहे. हा पाहिजे तेवढे झालेले आहेत,
बॉलरची लय बिघडवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये यशस्वी झाला असं म्हणू शकतो आपण. एक व्हाईट बॉल मिळालेला आहे. यावेळी मात्र लेग
बरोबर आहे.
हो शाबाश.
साईडला मारलेला हा चेंडू, पाहूया किती धावा मिळतात.
हा चल बरोबर आहे, तू धावून काढ, बरोबर आहे रे.
स्ट्राईकला Harshal,
18 आले 22 23.
right handed batsman Harshal. Harshad पाहूया किती धावा या ओव्हरमध्ये मिळवण्यात यश मिळवतो संघासाठी आणि किती टार्गेट देतात ते समोरच्या संघाला.
शॉर्ट आहे रे, बाहेर आहे, बाहेर आहे, चल तू उभा राहा.
यावेळी मात्र उत्तुंग असा मारलेला हा फटका, एक
हा
हा चल चालू राहते, बरोबर आहे.
चांगला एक्सप्लोजिट मिळालेला आहे. पाहूया पुढील चेंडूंवर कशा प्रकारे वार करतोय तो हर्षद आणि आपल्या संघाला किती धावांपर्यंत नेऊन ठेवतोय.
शॉट रे.
लेग साईडला मारलेला.
बाहेर आहे, बाहेर आहे.
अरे
यांनी तीन चेंडू तीन षटकार मारले होते. पाहूया हा पराक्रम पुन्हा एकदा हर्षद करतो का या सामन्यामध्ये.
अजिबात काय करायचं नाही, काय करायचं नाही. नाही करायचं आपल्याला, 2-3 रन आले चालतील.
पुढचा चेंडू पाहूया हॅट्रिक ऑफ सिक्सेस होते का हर्षद. यावेळी मात्र झेल
चल चल, बरोबर आहे, चल चल
हा शाबाश शाबाश शाबाश,
खराब
चल चल चल, हा, बस बस बस
बस बस,
क्षेत्ररक्षण, झेल सुटलेला आहे आणि पुढचा चेंडू यावेळी लेग साईडला तुषार मोघे, वाणेवाडीचे एक सर्वोत्कृष्ट प्लेयर
बस. शॉट आहे रे, चल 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 चल, तू चल, तू चल, हा चल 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 चल. हा बरोबर आहे. वेल रनिंग,
मस्त मस्त रनिंग,
आपण म्हणू शकतो
वेल रनिंग भाई.
शाबाश.
बॉल आहेत दोन दोन पण मॅच बनत्या.
क्षेत्ररक्षणाचं असे तुषार मोघे.
32 झाले, 33.
गोलंदाजीमध्ये आता पाहूया कशा प्रकारची सुधारणा करतोय आणि यावेळी 29, 29 रन.
मग
विराज आहे स्ट्राईकला यावेळी लेफ्ट हँडेड बॅट्समन आणि यावेळी मात्र लेग साईडला फटकावलेला हा चेंडू.
बस, चल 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 चल, 2 3 2 3 2 3, 4 धाव, 4 धाव.
पाहूया किती धावा मिळतात, कोणी फिल्डर नाहीये तिकडे.
चल चल चल. हा स्कोर बरोबर आहे, स्कोर झालाय.
पाहूया एकूण किती धावा, 3 ball to go, last ball to go. पाहूया अजून किती धावा याच्यामध्ये ऍड करू शकतो तो.
अरे बादशाह रे,
मारला चेंडू, मला वाटतं ही
चल तू चल चल
हड हड, धाव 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 धाव,
पळ आहे चेंडूवर आणि
चल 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 तू चल चल.
बंडू सोड,
हा
पाहूया किती धावा.
ए सोड अर्चन,
चल हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
3 4. Committee versus SKB, committee versus SKB. यावेळी मात्र लेग साईडला मारलेला हा चेंडू. पाहूया पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर. पुढचा चेंडू अभि याला यावेळी, कारण 2 चेंडूंमध्ये त्याने फक्त अजूनपर्यंत 3 धावा दिलेल्या आहेत. पाहूया कशा प्रकारे हे षटक तो संपवतो पुढील 4 चेंडूंमध्ये.
बोला बोल,
यावेळी चांगला चेंडू ब्लॉक होल मध्ये टाकलेला, लेग साईडला गेलेला चेंडू. पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर. रनआउटचा चान्स होता पण 6, 6 रन्स, 36 धावांचा टार्गेट, अजूनही 30 धावांची गरज. यावेळी मात्र ऑफ साईडला मारलेला हा चेंडू. पाहूया किती धावा मिळत आहेत. गॅपमध्ये गेलेला आहे चेंडू. पाहूया 2 धावा.
घे,
पुढील चेंडू यावेळी समोर मारलेला हा चेंडू. पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर. आणि मला वाटतं या रनआउट स्वप्नील, जबरदस्त असं षटक म्हणावं लागेल आणि हा नो बॉलचा इशारा.
आउट आहे,
पाहूया कशा प्रकारे षटक संपवतो. 11 धावा झालेल्या आहेत ऑलरेडी. पुढचा श्रेयस शेटे आपली टीम तयार करायची आहे. 6 चेंडूमध्ये 22 धावा, 24 धावा. संघाची आताची धावसंख्या आहे 13.
बोला.
पुढील चेंडू शिपोशी संघाचा हा गोलंदाज. यावेळी मात्र फुलटॉस चेंडू पाहायला किती फायदा उचलला पण राज ऑन हॅट्रिक.
अरे
हॅट्रिकसाठी मयूर करम यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आहे. राजने जर हॅट्रिक घेतली सर्व हॅट्रिकसाठी मयूर करम यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आहे. आणि हा हॅट्रिक मिस झालेला आहे यावेळी.
अरे जरा चुकला रे,
पाहूया किती धावा मिळतात. बॉल आता शेवटच्या 3 चेंडूंमध्ये जवळजवळ 22 धावांची गरज. यावेळी मात्र फुलटॉस पुन्हा एकदा आणि अजून एक झेलबाद होईल मला वाटतं आणि अजून एक विकेट गेलेली आहे देवरुख संघाची आणि ओव्हरची हॅट्रिक झालेली आहे. लगातार 3 विकेट नसल्या तरी पण ओव्हरमध्ये 3 विकेट घेतलेले आहेत. ओव्हर हॅट्रिक झालेले आहे आणि जबरदस्त अशी गोलंदाजी आपण म्हणू शकतो राज याच्याकडून आणि शिपोशी संघाला या सामन्यामध्ये विजय मिळवून देण्यामध्ये मोलाची भूमिका पार पडताना हा गोलंदाज. यावेळी मात्र लेग साईडला मारलेला चेंडू आणि हा अजून एक झेल आणि अजून एक विकेट. एका ओव्हरमध्ये 4 विकेट, 4 विकेट आणि हा लास्ट बॉल टू गो. आता मात्र फक्त औपचारिकता शिल्लक या सामन्यामध्ये. कमिटी संघाचा एक प्लेअर टॉससाठी. कमिटी संघ तयार आहे काय? आणि इथे एक रन मिळालेले आहे आणि औपचारिकता पूर्ण झालेली आहे आणि या सामन्यामध्ये.